या अंकांशी तुमचं जमणारच नाही. आधीच शत्रू आणि मित्र अंक ओळखून राहिलेलं बरं. ज्योतिषशास्त्रात अंकशास्त्राला विशेष स्थान आहे. याद्वारे आपण कोणाचाही स्वभाव आणि त्याचे भविष्य जाणून घेऊ शकतो. इतकेच नाही तर मुलांकाच्या आधारे हे देखील कळू शकते की कोणत्या लोकांशी तुमची चांगली मैत्री जमेल आणि कोणाशी तुमचे जराही जमणार नाही, मतभेद होत राहतील. मुलांक हा जन्मतारखेवरून काढला जातो. येथे आपण मुलांकानुसार लकी अंक, रंग, मित्र आणि शत्रूंबद्दल जाणून घेऊ. मुलांक एक. मुलांक असलेल्या लोकांचा स्वभाव अतिशय उत्साही असतो. त्यांना रागही सहज येतो. प्रवासाची आवड असते. त्यांना नेहमी इतरांच्या नजरेत पहिल्या क्रमांकावर राहायचे असते. शुभ रंग पिवळा. शुभ दिवस दहा आणि अठ्ठावीस तारीख. मित्र अंक दोन, तीन, सहा, सात, नऊ. शत्रू अंक चार, पाच. मुलांक दोन. कोणीही या लोकांकडे सहज आकर्षित होते. त्यांना इतरांची सेवा करायला खूप आवडते. चांगल्या वेशभूषासोबतच ते उत्तम खाण्यापिण्याचे शौकीन असतात. पण छोट्या मोठ्या गोष्टींवरून ते नाराज होत राहतात. शुभ रंग सागरी हिरवा. शुभ दिवस वीस आणि तीस तारीख. मित्र अंक एक, दोन, चार, सहा, सात, नऊ. शत्रू अंक पाच. मुलांक दोन. कोणीही या लोकांकडे सहज आकर्षित होते. त्यांना इतरांची सेवा करायला खूप आवडते. चांगल्या वेशभूषासोबतच ते उत्तम खाण्यापिण्याचे शौकीन असतात. पण छोट्या मोठ्या गोष्टींवरून ते नाराज होत राहतात. शुभ रंग सागरी हिरवा. शुभ दिवस वीस आणि तीस तारीख. मित्र अंक एक, दोन, चार, सहा, सात, नऊ. शत्रू अंक पाच. मुलांक तीन. या क्रमांकाचे लोक खूप उत्साही असतात. प्रत्येक क्षणी काहीतरी नवीन करण्याची इच्छा त्यांच्या मनात असते. असे लोक त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी नेहमीच सक्रिय असतात. खूप मेहनती असतात. शुभ रंग जांभळा. शुभ दिवस नऊ आणि सत्तावीस तारीख. मित्र अंक एक, पाच, सहा, नऊ. शत्रू अंक तीन, आठ. मुलांक चार. या मुलांकाचे लोक क्रांतिकारी विचारांचे असतात. त्यांच्यात काहीतरी नवनिर्माण करण्याची इच्छा असते. काहींचा स्वभाव संशयास्पद आणि भ्रामक असतो. काही वेळा ते मित्रांनाही शत्रू बनवतात. शुभ रंग पिवळा. शुभ दिवस दहा आणि एकोणीस तारीख. मित्र क्रमांक दोन, चार, सहा, सात, आठ, नऊ. शत्रू क्रमांक एक. मुलांक पाच. हे लोक स्पष्ट आणि महत्वाकांक्षी असतात. ते आपल्या बोलण्याने आणि युक्तिवादाने कोणालाही आपल्या ताब्यात आणतात. त्यांचे वैवाहिक जीवन कलहाने भरलेले असते. सामाजिक कार्यात त्यांना यश मिळते. शुभ रंग हिरवा. शुभ दिवस तेवीस आणि तीस तारीख. मित्र अंक तीन. शत्रू अंक एक, दोन, पाच.
मुलांक सहा. या अंकाचे लोक खूप मेहनत करतात. त्यांना प्रवास करणे, जनसंपर्क वाढवणे, खवय्ये आणि सुंदर कपडे घालणे आवडते. ते न्याय आणि आदर्शांना खूप महत्त्व देतात. शुभ रंग गाजरी. शुभ दिवस सहा आणि तेवीस तारीख. मित्र अंक एक, दोन, तीन, चार, सहा. शत्रू अंक नऊ. मुलांक सात. या मुलांकाच्या लोकांचे विचार विस्फोटक असतात. ते कल्पनाशील असतात, कल्पनांनी समृद्ध आहेत. त्यांचे लक्ष धर्माकडे जास्त असते, पण त्यांना एकाकी आयुष्य जगायला जास्त आवडतं. ते स्वभावाने खूप जिज्ञासू आहेत. शुभ रंग सोनेरी. शुभ दिवस तीन आणि सहा तारीख. मित्र अंक एक, सात, नऊ. शत्रू अंक दोन. मुलांक आठ. या मुलांकाचे लोक खूप सहनशील असतात आणि कपटापासून दूर राहतात. ते त्यांचे विचार कोणाशीही शेअर करत नाहीत. ते एकत्र अनेक योजना करू शकतात. शुभ रंग लाल. शुभ दिवस चार आणि सत्तावीस तारीख. मित्र अंक चार, सहा. शत्रू अंक तीन. मुलांक नऊ. या मुलांकाचे लोक नवीन विचारांचे अनुयायी असतात. ते स्वभावाने अतिशय दयाळू असतात आणि प्रत्येक क्षणी संघर्षातून पुढे येतात. ते प्रत्येक परिस्थितीला अतिशय हुशारीने सामोरे जातात. त्यांचे कौटुंबिक जीवन सामान्य असते. शुभ रंग नारिंगी. शुभ दिवस पाच, नऊ तारखा. मित्र क्रमांक एक, दोन, तीन, चार, सहा, सात, नऊ. शत्रू क्रमांक सात, पाच. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.